आपण जे काही जगन्नाथपुरीमध्ये आता आलेलो आहे तर जगन्नाथ भगवंताचं मुख्य दर्शन झाल्यानंतर आपण आता फिरतोय local side scene. Local side scene म्हणजे काय म्हटलं जातं, हे इंग्रजी शब्द आहे, स्थानिक स्थळ दर्शन. म्हणजे जसं की आपण आळंदीला आला तर माऊलींच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर माऊली जिथं सिद्ध बेटामध्ये राहिले ते ठिकाण पाहिला जातो, माऊलींनी कुठे भिंत चालवली ते ठिकाण पाहतो, माऊलींनी मांडे कुठे बांधले ते पाहतो, विश्रांत वड कुठे ते पाहतो. हे झालं स्थळ दर्शन. तसं जगन्नाथांचं दर्शन केल्यानंतर आता पुरीमध्ये आपण करत आहे स्थळ दर्शन, लोकल साईट सीन. तर हा जो काही तलाव आहे या तलावाला नाव आहे केशर तलाव. काय भगवान जगन्नाथ ज्या वेळेला रथयात्रेच्या अगोदर त्याच्या समोरचं मंदिर दिसतंय ना, ते कुंती मातेचं मंदिर आहे. कुंती मातेकडे ज्या वेळेला जगन्नाथ भगवान, जसं आपला भाचा भाची आपल्याकडे फिरायला येते दिवाळीच्या सुट्टीला, उन्हाळ्याच्या सुट्टीला, तसं भगवान एक बालरूपामध्ये इकडे आत्याच्या घरी येतात. आणि आत्याच्या घरी आल्यानंतर या तलावामध्ये जगन्नाथ भगवान नौका विहार करतात. आणि मग नौका विहार पाहायला जी लोक येतात ना, या लोकांची दृष्ट जगन्नाथ भगवंताला होते. आणि पंधरा दिवस जगन्नाथ भगवान ताप आलेला असतो, म्हणजे आजारी असतात. मग वेगवेगळे वैद्य येतात आणि वेगवेगळे वैद्य जगन्नाथ भगवंताला औषध उपचार देऊन बरं करतात. तर इथे येऊन जगन्नाथ भगवान तीन दिवस नौका विहार करून आत्याच्या घरी राहत असतात आणि मग मंदिरामध्ये जातात. मंदिरामध्ये गेल्यानंतर परत ते आजारी पडतात आणि मग बरं झाल्यानंतर जी काही ऐतिहासिक जगप्रसिद्ध रथयात्रा आपण ऐकतो ना, ती रथयात्रा त्याच्यानंतर निघते. पण रथयात्रेच्या अगोदर भगवान परमात्मा इथे नौका विहार करण्याकरता आत्याच्या घरी येतात. हे ठिकाणी समोर तिथं कुंती मातेचं मंदिर आहे, ते दर्शन करायचं. पुजाऱ्यांच्या फार काही नादी लागायचं नाही. आणि लय झालं असेल तर मी आहे इथं पहा मग. हा चला, जगन्नाथ भगवान की जय.